<laughs> okay. okay. uh, मॅडम आज रत्नागिरी सीओ पदाचा आपण पदभार स्वीकारलेला आहे uh, काय सांगाल थोडक्यात आज मी रत्नागिरी जिल्हा परिषदचे सी ओ म्हणून पदभार स्वीकारला आहे आणि जिल्ह्यातले सगळी काय परिस्थिती आहे काय प्रगती करायला पाहिजे कुठल्या याच्यात जास्त आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे पुढे नेण्यासाठी ग्रामीण भाग रत्नागिरी जिल्ह्यातला याची मी माहिती करून घेईन आणि रत्नागिरी जिल्हा परिषद महाराष्ट्रात एक नंबरवर ठेवण्याचा मी कसोशींनी प्रयत्न करेन यापूर्वीसुद्धा आपण रत्नागिरीमध्ये होतात आणि आता आपली प्रमोशन होऊन परत रत्नागिरी झेडपीच्या सीईओ हो पदी आपण नियुक्त झालेला काय वाटते काय सांगाल माझी इंडिपेंडंट चार्जची सुरुवात ही रत्नागिरीतनं झालेली आहे आणि ही एक मला चांगली नांदी वाटते की आय एस प्रमोशन झाल्यानंतर मला रत्नागिरीमध्ये हे पोस्टिंग मिळालं की एक अपॉर्च्युनिटी ह्या जिल्ह्याला सेवा देण्याची पुन्हा एकदा मला मिळाली आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन आणि या जिल्ह्यासाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन थँक्यू मॅडम